राज्यात पाचव्या क्रमांकानं घवघवीत यश, रचना कोळीचा अभिमानास्पद विजय. सैनिक मलिकवाड येथील रचना राजेंद्र कोळी हिने कर्नाटकातील दहावीच्या बोर्ड परीक्षेमध्ये 625पैकी 621 गुण मिळवत 99.36% गुणांसह राज्यात पाचवा क्रमांक पटकावलाय. या उल्लेखनीय यशामुळे संपूर्ण मलिकवाड व पंचक्रोशीतील नागरिकांनी तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला आहे. रचना कोळी ही मूळची मलिकवाड, तालुका चिकोडी येथील असून तिचं प्राथमिक शिक्षण पाचवीपर्यंत स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेत कन्नड माध्यमातून झालं. त्यानंतर चिकोडी येथील सर्वोदय कोचिंग सेंटरमध्ये काही महिने प्रशिक्षण घेतल्यानंतर तिची निवड निपाणी तालुक्यातील हंचनाळ येथील राणी चन्नम्मा सरकारी निवासी शाळेसाठी झाली. सन 2020पासून सहावी ते दहावीपर्यंतचे 5 वर्षाचं शिक्षण रचनाने हंचनाळ येथील निवासी शाळेत पूर्ण केलं. दहावीच्या परीक्षेमध्ये तिने कन्नड, गणित, समाजशास्त्र व विज्ञान या विषयांमध्ये पैकीच्या पैकी गुण मिळवले, तर इंग्रजीत 97 आणि हिंदीत 99 गुण मिळवलेत. तिच्या या यशामागे शाळेचे प्राचार्य, शिक्षक, कर्मचारी, मैत्रिणी तसेच आई वडिलांचं सहकार्य लाभलं असल्याचं तिनं सांगितलं. रचनाचं हे यश प्रेरणादायी असून भविष्यात ती अनेक यश मिळवेल अशी सर्वत्र अपेक्षा व्यक्त केली जाते आहे. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिकवाड.